नाक बी गेलं पत्ता नाही, कान बी गेले पत्ता नाही कुंभकर्णाला. आणि कुंभकर्ण पुढे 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 कुठं चाललाय? रावणाला भेटायला निघालता आहे गावामधून. आता याचं कान तुटले, नाक तुटले, त्याला काही कळना. सुग्रीव उडून गेलाय, वापस रामाकडे गेला ना सुग्रीव, हा ह्याला पत्ता लागला नाही, अशी अवस्था झालेली आहे.
यशोमध्ये डुलत लंके माझे असे जात, नाक कान झाला घात, नेने व्रतांत कुंभकर्ण.
त्याला पत्ताच नाही लागला. आता ताकद होती अंगामध्ये आणि मदोन्मद झालता, जाताने खूप काही बी खाऊन गेलता आणि पिऊन बी गेलता कुंभकर्ण. डुलू लागला असा असा डुलत डुलत कुठं झालाय रावणाला भेटायला. काय सांगायला, ओ राजा रावणा, मी कोण धरून आणलंय? ओ वानराचा राजा मी धरून आणला हे सांगाय निघालता, पण वानराचा राजा मगाच निघून गेला, ह्याचं नाक तोडून कान तोडून हे त्याला भानच राहिलं नाही. पण लंकेच्या रस्त्याने असा राजवाड्याकडे निघालता रावणाला भेटायला. रावणाला पत्ता लागला. कसा लागला पत्ता? हो काय लागला पत्ता ऐकू आपण.
कुंभ प्राये वाठोळे कान या लागी नाव कुंभकर्ण, वानेरेचे दिले ते श्रवण असता विकर्ण शोभत.
आणि कुंभकर्णाला कुंभकर्ण असं नाव का पडलं? कुंभ म्हणजे घागर, घागरीसारखे गोल असे त्याचे कान होते कुंभकर्णाचे. कुंभ बरं का, म्हणून त्याला कुंभकर्ण नाव पडलं. ते कान बी तोडून टाकले सुग्रीवानं, दातानं तोडले कान छातीवर बसल्यामुळं. इकडा एक मुका घेतला, इकडा एक मुका घेतला कानाचा, मुक्या गणेश कान कापून टाकले त्याचे कुंभकर्णाचे. आणि नाक नाकानं तोडलं आणि ते सगळंच गुंडाळपट्टी करून सुग्रीव निघून गेला बरं का. हे कुठं सुग्रीव आहे त्याच्याजवळ आता, मगाच निघून गेला सुग्रीव रामप्रभूकडं. आणि हा मी आणलंय धरून, मी आणलंय धरून, ह्याला भानातच नाही, कुंभकर्ण भानात नाहीये, बेभान झालेला आहे. ओ विजयान म्हणत आणि निघाला रावणाला भेटण्यासाठी. काही नाही रिकाम्या हातात निघाला बरं का, पण मी आणलंय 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 म्हणत निघालेला आहे.
स्वर्गी स्रवरी पिटली टाळी, बाप सुग्रीव आतुर बळी, निष्ठोनिया खाक तळी, केली होळी नाक काने.
कुंभकर्णाला पत्ता नाही, ते भानातच नाही. आपलं नाक तुटलंय, कान गेले, गायब झालेत कान दोन्ही बी, हे त्याला भान नाही. हे देवलोकांना लगे लगे बघितलं, देवलोक बघू लागले आकाशातून, सुग्रीवाचा काय होतंय की, सुग्रीवाचा काय होतंय की, कुंभकर्ण मारायचं तर नाही असं देवलोक चिंता करू लागले. पण देवलोकांनी आता टाळ्या वाजवायला चालू केलं, जमलं म्हणले गडे. आता कसं सुग्रीव तर याचे नाक नाक तोडलेले, कान तोडले सुग्रीवानं आणि सुग्रीव मगाच उड्डाण करून गेला म्हणले रामदर्शनासाठी. रामाकडे निघून गेला सुग्रीव. हा, आणि वरून सुग्रीवानं फुलं टाकू लागले. अरे बहादर आहे म्हणले सुग्रीव, सुग्रीवाने किती विजय प्राप्त केलाय. असल्या माणसाचं नाक तोडणं, असल्या माणसाचे कान तोडणं म्हणजे सोपी गोष्ट ना कुंभकर्णाचे. म्हणून देवलोकाला आनंद झालेला आहे.
सुग्रीव सोडोनी गगना ते तोनी सांडित नाक काना दडपोनी या राक्षसाची सेना मुकली प्राणा लक्षांत.
कुंभकर्णाच्या जवळून सुग्रीव राजाने उड्डाण केलं ते नीट आकाशामध्ये. मग त्याच्या सैन्यावर त्याचं नाक बी टाकून दिलं, त्याच्या खाली दडपून राक्षस मेले. म्हणजे एवढं नाक होतं तिथे, साधं होतं का? बरं सुग्रीव काय एवढं एवढं वानर होता होय? अहो सुग्रीव बी कसा होता, मोठाच्या मोठा बलवान. रावणाला काखत दाबून त्याचाच भाऊ वाली घेऊन गेला. म्हणजे वाली सुग्रीवाची ताकद सारखी होती, दिसायला सारखे होते, तेवढे ताकदीचे दोघ जण होते. रावणाला काखत दाबणारा वाली, त्याचा भाऊ सुग्रीव, हे काही बारकं वानर होतं का? बलवान, मोठंच्या मोठं आवाढव्य वानर होतं. आणि मग या ठिकाणी त्या कुंभकर्णाच्या नाकानं कानानं राक्षसांचं सैन्य दडपून मेलेलं आहे.
कुंभकर्ण नाकाची बोहरी धाड घाली लंकेवरी बोंब सुटली घरोघरी राक्षस हरी निमल्या.
राक्षसान एवढे मेले त्या नाकाच्या खाली दडपले, माल पडले, डोंगर पडले आणि पडलं एवढं मोठं नाक, त्याच्या खाली राक्षस मेले, कानाखाली काही मेले. आणि ती वार्ता गावात कळाली, कुणाचा भाऊ मेला, कुणाचा नवरा मेला, कुणाचा मुलगा मेला, युद्धाला गेलेले. हो, युद्धामध्ये काय असते? ओ अशा प्रकारे सगळ्या लंका नगरीमध्ये बोंबा बोंब सुरू झाली. कुणी म्हणतोय भाऊ मेला, कुणी म्हणलं माझा नवरा मेला, कुणी म्हणू लागलं दीर मेला, बाहेर वगैरे वगैरे. कशामुळं या ठिकाणी समरांगणामध्ये नाकाच्या कानाच्या वजनाला राक्षस मेले, त्यामुळे लंका नगरीमध्ये रडापडी चालू झाली.
छेदोनी नाक कान सुग्रीवे करू उड्डाण श्रीरामाचे टाकिले चरण यशस्वी पूर्ण कपिनाथ.
आणि मग काय झालं, सुग्रीवानं नाक आणि कान तिथंच समरांगणाच्या ठिकाणी राक्षस लोकांच्या अंगावर टाकून दिलं. आणि सुग्रीव राजा रामदर्शनासाठी निघाले, गेले, रामाच्या पायावर डोकं ठेवलं. पण राम कसे रागावले बघा सुग्रीवावर, सुग्रीवाची कान उघडणी कशी करते ते आता आपण ऐकू.
सुग्रीव येऊनी आपण घालोनिया लोटांगण वंदिता श्रीरामाचे चरण केले ग्रजन वानरी.
आणि सुग्रीव राजा आले, उड्डाण केलेले आहे, म्हणजे कुंभकर्णाच्या तावडीमधून संकटातून निघाले, काकामधले छातीवर बसले, नाक कान कापलं आणि त्याच्या सैन्यावर टाकलं. राम राम रामचंद्र प्रभूच्या कडाने आल्यावर रामाच्या पार लोटांगण घातलं, दर्शन घेतलं आणि असं सुग्रीव विजय होऊन आलेला बघितलं. रामाने बघितलं होतं ना, वानराने रामनामाचा गजर केलेला आहे.
निशाणे त्राटील्या फेरी गुड्या गविला वानरी रामनामाच्या गजरी जय जयकारी ग्रजती.
ओ जय श्रीराम, श्रीराम जय राम जय जय राम. वानर रामाचा गजर करू लागले. आमचा विजय झाला, सुग्रीव राजा विजय झाला, रामनामाच्या बळावर विजय झाला. आणि मग गुढ्या उभ्या केल्या वानराने, शेपटाच्या उड्या केल्यावर झाडं काही असे आधार केले बरं का. आणि मग वानर आनंद उत्सव साजरा करू लागले.
आमुचा राजा बळवंत कुंभकर्ण बळवंत त्याचा नाक कान क्रोणी घात विजयवनीत सोयवाला.
किती झाले का?
सत्तर.
किती राहिले?
हा, हो दे, राहू दे.
वीस राहिले.
वीस राहिले वीस.
अजून चार पाच. हा, आमचा विजय झाला त्या ठिकाणी. सुग्रीव राजा बलवंत आहे त्या ठिकाणी, बलवान आमचा राजा सुग्रीव आहे. तो कुंभकर्णाच्या बरोबर युद्धामध्ये विजय झालेला आहे, विजय प्राप्त केला. एक तर त्यानं काकतला दाबलेला आमचा राजा त्या ठिकाणी कसा तरी निघाला बाहेर म्हणे. अहो पतिव्रतेचा आशीर्वाद आहे आणि पतिव्रतेच्या मंत्राक्षरातनं विजय भवाच्या मंत्राक्षरा डोक्यावर पडल्या, त्यामुळे सुग्रीवाला विजय प्राप्त झाला. वानर म्हणू लागले आमचा राजा विजय झाला आणि यश घेऊन आलेला आहे.
स्वय सुग्रीव सांगे आपण श्रीराम ऐके सावधान व्रतामची अंगवण तुझ विन रघुनाथ.
आ सुग्रीव राम रागावण्याच्या आधीच म्हणू लागले सुग्रीव राजा, राम अजून रागावले नाही, रागावणार आहे तिथून.